काँग्रेसच्या आर्थिक धोरणांमुळे देशाचं मोठं नुकसान झालं. देश स्वातंत्र्य झाल्यानंतर रशियाच्या धर्तीवर जे आर्थिक मॉडेल काँग्रेसनं अवलंबलं ते चुकीचं ठरलं, अशी टीका केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांनी केली. सांगली जिल्ह्यातील मिरज इथं मिरज विधानसभा मतदारसंघाचे महायुतीचे उमेदवार सुरेशभाऊ खाडे यांच्या प्रचारसभेत केंद्रीय मंत्री नितीन गडकरी बोलत होते. यावेळी महायुतीचे उमेदवार डॉक्टर सुरेशभाऊ खाडे, माजी मंत्री अजितराव घोरपडे, भाजपच्या नेत्या नीताताई केळकर, जनसुराज्यचे नेते समित कदम, आरपीआयचे युवा जिल्हाध्यक्ष श्वेतपद्म कांबळे, शिवसेनेचे जिल्हाध्यक्ष महेंद्र चंडाळे यांच्यासहित महायुतीतील पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते. काँग्रेसनं आर्थिक नीती बदलण्याच्या पेक्षा जाती आणि धर्मात भेद निर्माण केले आणि त्यामुळे देशाची प्रगती होऊ शकली नव्हती, असं सांगून नितीन गडकरी पुढे म्हणाले, काँग्रेसनं राज्यघटनेची ऐशी तैशी केली, तेच आता घटना घेऊन आमच्या विरोधात आग ओतत आहेत. तुम्ही योग्य निर्णय घेऊन पक्ष व योग्य व्यक्ती निवडला म्हणून पाणी आलं आणि रस्तेही आले. माणूस हा जातीनं नाही तर गुणानं मोठा असतो. जातीयता अस्पृश्यता समोर नष्ट झाली पाहिजे आणि मानवतेच्या आधारावर सामाजिक आणि आर्थिक समता प्रस्थापित झाली पाहिजे, असंही नितीन गडकरी यांनी यावेळी सांगितलंय. नितीन गडकरी म्हणाले, आतापर्यंत सांगली जिल्ह्याला बारा हजार कोटी रुपये दिलेत. आम्हाला निवडून दिलं नसतं तर आमचे राज्य आलं नसतं तर सांगली जिल्ह्यातील बारा हजार कोटींची कामं झाली असती का? तुमच्या जिल्ह्यात नेत्यांची कमी होती का? केंद्रात काय सांगली जिल्ह्यातील कमी मंत्री झाले होते का? मग टेंभू म्हैसाळ योजना पूर्ण का झाल्या नाहीत, असा सवालही नितीन गडकरी यांनी यावेळी उपस्थित केला.
सत्तेचाळीस साली आपल्याला स्वातंत्र्य मिळालं. आज पंच्याहत्तर वर्ष झाली. या पंच्याहत्तर वर्षाच्या इतिहासामध्ये काँग्रेस पक्षाला जवळपास साठ वर्ष राज्य करण्याची संधी मिळाली. ग्रामपंचायत काँग्रेसची होती, जिल्हा परिषद काँग्रेसची होती, पंचायत समिती काँग्रेसची होती, नगरपालिका महानगरपालिका काँग्रेसच्या होत्या, मुंबईत राज्य काँग्रेसचं होतं, दिल्लीत राज्य काँग्रेसचं होतं. काँग्रेसने गरिबी हटावचा नारा दिला, पण दलित, आदिवासी, शेतकरी, शेतमजुराची गरिबी काही हटली नाही. वीस कलमी, चाळीस कलमी, आठ कलमी, पाच कलमी अनेक कार्यक्रमाच्या घोषणा झाल्या. मला पंडित जवाहरलाल नेहरूंवर टीका नाही करायची, पण काँग्रेसची आर्थिक धोरणच चुकीची होती. त्यावेळी रशियाची जे इकॉनॉमिक मॉडेल होतं त्याच्यावर त्याच प्रकारचं मॉडेल काँग्रेसने स्वीकारलं. मी आता हंगेरीला एकदा गेलो होतो, त्याच्या राजधानीमध्ये सगळे कम्युनिस्ट पार्टीचे लीडर ज्यांचे होते त्यांचे पुतळे उखडून उखडून लोकांनी फेकून दिले, ते एका बगीच्यात ठेवले होते. मला चीनच्या अध्यक्षांनी बीजेपीचा अध्यक्ष असताना निमंत्रित केलं होतं. त्यांनी सगळी आपली इकॉनॉमी बदलली. आज मी अध्यक्ष आहे एका कमिटीचा, डिसइन्व्हेस्टमेंटच्या. एअर इंडियाचा लॉस सत्तर हजार करोड, सोन्याची खाण आहे कर्नाटकमध्ये कोलारला, तेही घाट्यात. लोखंडाचे कारखाने, स्टीलच्या इंडस्ट्रीज घाट्यात. हॉटेल काढले, हॉटेल घाट्यात. ज्याचा राजा बेपारी त्याची जनता भिकारी. सगळ्या ठिकाणी लॉस आहे. आणि त्यामुळे सुरुवातीच्या काळामध्ये जर सरकारने सिंचनाकरता प्राधान्य दिलं असतं, गावातले रस्ते, गावातल्या शाळा बनवण्याकरता प्राधान्य दिलं असतं, या गावामध्ये शेतकऱ्याची प्रगती आणि विकास झाला असता तर लोक कशाकरता शहरात गेले असते. पण दुर्भाग्याने या सगळ्या चुकीच्या आर्थिक धोरणामुळे देशाचं मोठं नुकसान झालं. आज मी काम करतो, पाच लाख कोटी रुपयाची कामं दरवर्षी करतो. आणि मी असा एक मंत्री आहे की मी म्हणतो पैशाची कमी नाही है, इस देश में पैसे की कम नहीं है, ईमानदारी से काम करने वाले नेताओं की कमी है. मी पन्नास लाख कोटी रुपयाची कामं केली, पण कोणी ठेकेदाराला माझ्याकडे भेटायला यायची गरज पडली नाही. नाही तर आता परिस्थिती अशी आहे की काम झालं नाही तरी चालेल, पण मला विचारल्याशिवाय करू नका. आज खऱ्या अर्थाने आपल्या देशाचा विकास करण्याकरता योग्य नीती आणि योग्य नेतृत्व आणि योग्य पक्ष असेल तर परिस्थिती बदलू शकते आणि हे बदलवणं आपल्या हातात आहे. पण काँग्रेसने या नीती बदलवण्याच्या ऐवजी जातीयवादाचं आणि सांप्रदायिकतेचं जहर कालवलं. मागच्या निवडणुकीमध्ये हा प्रचार केला की जर भारतीय जनता पार्टीचे चारशे लोक निवडून आले तर बाबासाहेबांचं संविधान बदलणार आहे. बाबासाहेबांचं संविधान आम्ही बदलवणार नाही, बदलवण्याची इच्छा नाही आणि कोणालाही बदलवू देणार नाही आणि ते बदलूही शकत नाही. केशवानंद भारती केसमध्ये सुप्रीम कोर्टात निर्णय झाला आहे. चीफ जस्टिस ऑफ इंडिया आणि त्यांच्याबरोबर दहा न्यायमूर्ती अशा खंडपीठाने निर्णय दिलेला आहे की घटना चार पार्टमध्ये आहे, त्यात मूलभूत तत्व जी आहेत ते पहिल्या पार्टमध्ये आहे. त्यामध्ये निर्णय दिला की salient features of the constitution cannot be change, घटनेचे मूलभूत तत्व कोणीही बदलू शकत नाही.